मित्रांनो, खूप घाईघाई करून आम्ही एकदम कट टू कट टाइमवर पोहोचलोय. ट्रेन पोहोचली, ट्रेन थांबली आणि आम्ही पण नाही थांबलोय. काय रे, एकदम म्हणजे इतक्या टायमावर आलेलो आहे, काय सांग म्हणजे आम्हाला आज पण वाटलं होतं जनरल फिक्स, पण नशीब चांगलं आहे, भोले बाबाची कृपा आहे. सकाळपासून जेवण पण, सकाळी तर मी काही जेवण केलं नाही. सकाळचं जेवण कसं होतं भाई? सकाळचं पण जेवण यांना चांगलं भेटलं, आत्ताचं पण जेवण चांगलं भेटलं, दर्शन पण चांगलं आलं आम्हाला, गाडीवाला पण चांगलं भेटलं, रूम पण बऱ्यापैकी ठीक होता. सगळं म्हणजे एकदम ओके मध्ये. Thank you नाही का आजचा कार्यक्रम. तर काही विषय नाही. आता आपण प्रवासात थोडं थोडं भेटू आणि डायरेक्ट आता आपण वडोदरा आणि वडोदऱ्यावरून पावागड असा आमचा प्रवास आहे. तर आपण भेटू पुढे. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचं S8ला तिकीट आहे, S8ला तिकीट आहे आमचं. आणि एस काय रे, एस काय, S8ला तिकीट आहे आणि एस काय आहे त्यांना विचार ना, एस काय म्हणा, त्यांना विचार ना. S6 आहे का, एक्स काय? नाही रे, S6 ना सर. हे क्या एस क्या है, बोगी नंबर क्या है, बोगी नंबर क्या है? S5, S5. S5 पर्यंत आम्ही आलोय. बघूया मित्रांनो, म्हणजे काम नसले का असं असतं, त्यामुळे ट्रेननी चालले चांगलं राहतं आमच्यासाठी. चला चला, गर्दी करताय लोक, ट्रॅफिक जाम झालंय. इथं पण मोर्चा आहे वाटतं.
पाणी बॉटल चिक्की बोला.
पाणी बॉटल, पाणी बॉटल. ए भाई, रंग रिकामा आहे भाई.
पाणी बॉटल, चाय बोला, चाय, गरम चाय.
एक मिनिट, एक मिनिट. ए बच्चा बाई, बाजू होत. ए उदय काय शोधतोय?
अरे शुभ्या,
नमस्कार मित्रांनो. ए मित्रांनो, मित्रांनो नमस्कार करा.
शुभम भाऊ येतोय बघा, बघू शकता.
नमस्कार मित्रांनो.
शुभ्या नाचत आहे तिकडून.
जड व्यक्तिमत्व आलेलं आहे.
इथं गाणं लावून देऊन नाचतो मी.
ए चाय वाला, चाय वाला, चाय.
गरम गरम चहा.
जनरल जनरल दाखव.
जनरल मध्ये आलोय. जनरल नाही रे हे, जनरल आहे भाई.
विचार ना.
यांना कुशन येणार रे
हे ना वर.
भाई. किती जवळ उभा आहे मी. मी घाबरून होणार आहे माहिती का? कालचा किस्सा बेकार होता. असं असतं मित्रांनो, म्हणजे आमचं सीट कन्फर्म आहे ना, म्हणून एवढा मास करतोय आम्ही. इकडे वय बाबा, इकडे वय. तू माझ्या जबाबदारीवर आहे, तू माझ्या जबाबदारीवर आहे. मित्रांनो, आपला नवीन मित्र भेटलेला आहे. अजय गेला, परत 4 होऊन गेले, परत 5 झाले. हे बघा, नवीन कार्यकर्ता भेटला आपला. छोटा का नाही कार्यकर्ता मजबूत आहे बघा. त्याला किती भारी, त्याला किती आनंद झालेला आहे. रियांश नाही त्याचं. परत आर आला आपल्या ग्रुपमध्ये. आता कार्यकर्ता आहे तो एकदम 1.5 वर्षाचा आहे, पण नाही त्याला बोलवलं पहिल्या तिथे येऊन बसला होता आपल्याकडं. अरे ऐसा नाही करणे का, ऐसा नाही करणे का. जय जय करो, जय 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 जय. उधर देखो, उधर ऐसा करो,
साफ करतोय तो, साफ करतोय.
ऐसा करो, करो बाय करो, बाय.
बाय के बाय.
हा जय जय.
अरे वा, माळ पकडली.
नाही बघा का तो जप करतोय, उदयच्या नावाचा जप करतोय तो. ए उदय, ए उदय. हा, तो बोले वक्त आला आता आपल्याकडे येऊन.
ते त्यांच्या मोबाईल मध्ये,
आपली खासियत है, हमारा यूट्यूब पे चैनल है, अभी ये यूट्यूब पे दिखेगा.
अरे ते त्यांच्या मोबाईल मध्ये फोटो काढताय.
हाँ, फोटो निकालो, फोटो निकालो. कर बंद. ऐसा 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 कौन ऐसा.
बराच वेळ थांबले.
बराच. गेला ते आता थकला आता. ना ना.
मित्रांनो, आपला आपला माणूस आहे, आपला रियांशी बाई आहे, तो आपल्याला सोडायचं नाहीच म्हणतोय. मी थोडा वेळ बाहेर गेलो, थोडा वेळ मला शोधत होता नाही का, कुठं पण शोधत होता, कुठं गेला कुठं गेला ना. याला मारायचं का? याला याला मारायचं, फेकून दे तुला. चिल्ला उसके ऊपर, उसके ऊपर चिल्ला, इसके ऊपर चिल्ला, चिल्ला इसके ऊपर. शांत, चुप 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 बोल इसको, चुप. उनको मत बोल, उनको उनको सोने दे, उनको मत बोल, इसको बोल.
तो डेंजर.
उधर तू तर त्या टीसी पेक्षा बेकार आहे. उधर म्हणे. तर मित्रांनो, आपल्याला नवीन मित्र भेटला आपला, तर मग त्याला आपले नाशिकची काहीतरी भेट देऊ म्हटलं, तर आपण त्याला नाशिकचे वैभव सानप बंधूचा चिवडा देतोय. ए भाई ना, हा पुरस्कार देतो ना, हात कसं करतो द्या ना, हात लावा. हा फोटो दे दे आम्हाला वापिस दे दे धर तुला,
दे दे.
धर तुला घे.
मी ले लो, ले लो.
होय, मारू का तो? मारायला का तो तुला? दे नाही, ते नको ते नको. हा ए भाई, हात लाव रे.
हात लाव रे.
अरे सन्मान सन्मान पदक. तो बघ, तोंड कसं करतोय.
तो ऐका नाही त्याच्यात.
अभी सो जा, सोएगा ना, सोएगा की नहीं? सो जाएगा ना?
हा हा बोलतो.
तो आता फोडून खाईल, नंतर झोपेल. तर चला आता भेटू आपण, भाऊला झोपवून जाऊ आता आपण.
मित्रांनो, सकाळचे वाजलेले 6. बघा, उठले आम्ही, तयारी वगैरे झाली आहे. आता वडोदरा स्टेशन येईल, उतरू आम्ही.
तर मित्रांनो, फायनली उतरलो आम्ही वडोदरा स्टेशनला आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि भेटू आपण आता वडोदऱ्याला. तर तो आपला पुढील भाग राहील, तर भेटूया चला तिकडे. तर चला तोपर्यंत सगळ्यांना बाय. शुभ्या, अरे बाय कर. दलिंदर बाय, लय दलिंदर शुभ्या तू.